प्रॉपर्टी तुमची किती बी असली आणि काय बी असली तरी अं, कोण कोणाच्या घरी जात नाही.
हा.
पण ह्या वस्तूमुळे आपल्या घरी एवढी म्हणजे भरपूर लांब लोक येतात बघायला, फक्त बघायला.
हा हा हम्म.
त्या गोष्टीचं एवढं समाधान वाटतं ना की बोलूच नका.
म्हणजे आता पैशाला ह्याला किंमत नाही, ह्याला नाही.
हा, पै- पैसे असं कुणी या घरी म्हटलं तरी येऊ शकत नाही, पण ही बघायसाठी वस्तू खास माणसं घरी येते आपली.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहे. अं, भगवान ताटे यांच्या दावणीला आपण परवा दिवशीच मुलाखत घेतली होती. जातीवंत अशी लक्षा बैलाची पैदास या ठिकाणी आहे, कालवड जातीवंत आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. एक बैलगाडी क्षेत्रातील जुनं नाव आहे, अनेक बैल त्यांच्या दावणीला लक्षाच्या काळामध्ये पळत होती आणि बराच आपल्याला इतिहास आज अ, त्यांच्या माध्यमातून जाणून घ्यायचा आहे. बघू शकताय आता तर बैलगाडी क्षेत्रात अ, लक्षाला एवढ्या महिन्यात महिन्याभरात जेवढा जेवढा जनसमुदाय महाराष्ट्रातून भेटायला जातोय आणि यांचं भाग्यभागी यांच्या दावणीला अशी कालवड पैदा झालेली आहे किंवा एक लक्षाची आठवण पैदा झालेली आहे. तर आपण संपूर्ण मुलाखत दादांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम आज खऱ्या अर्थानं म्हणाय गेलं तर तुमच्या दारात सोनं असल्यागत अ, ही लक्षाची पैदास आहे. काय सांगचाल थोडासा जुना इतिहास किंवा बैलगाडी शर्यतीतला किंवा खिल्लारचं कधीपासून नाद आहे किंवा काय?
आमच्या पिढीला जवळजवळ तिसरी आमची पिढी आहे.
हा.
त्याच्या अगोदर होते नव्हते काय माहित नाही, पण आता आमची तिसरी पिढी आहे, खिल्लारचा नाद आहे.
हा. हम्म.
आणि आमच्या दावणीला पण पळाव बैल होते, लक्षाच्या काळातच होते.
हा.
फक्त एक स्वप्न राहिलं की चांगली पळत होती आपली पण बैल, फक्त एक स्वप्न राहिलं की लक्षाबरोबर पळायचं एक स्वप्न राहिलं.
हा. हा हा हा.
त्यात अं, नंतर आली बंदी.
हा हा हा.
नंतर बंदी आल्यानंतर अं, एक मनात रोखरोख राहून गेली की बाबा लक्षाबरोबर पळायचं होतं, लक्षाबरोबर पळायचं होतं.
हम्म हम्म.
नंतर एक डोक्यात आलं की आपण लक्षाची पैदास करूया.
हा हा हा.
नंतर असाच अं, आता जायचं कसं तिथपर्यंत.
हा.
मग असं मित्रा एक मित्र होता, त्याला मी विचारलं बाबा असा असा विषय आहे, आपल्याला लक्षाची पैदास करायची आहे.
हम्म हम्म.
मग तो म्हणला चालते ठीक आहे. मग असं लिंक लागत लावत गेलो आणि लक्षाची पैदास केली. आम्हाला वाटलं की खोंड होईल, पण नशिबानं कालवड झाली.
हम्म.
आणि आता मला वाटते पश्चिम महाराष्ट्रात एवढीच कालवड असेल.
हा.
हा, एकच काल.
एकच, बाकी खोंड झाले सगळे.
हा, बाकी खोंड अजून तर ऐकण्यात तर नाही की बाबा कालवड झाली आहे लक्षाला, लक्षाच्या पुढची एखादी.
हा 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 हा.
आणि विषय म्हणजे आपली गाय अशी जातीवंत आहे, आपल्या गायची वंशावळ अशी आहे की जसा बैल भरेल तशीच पैदास टाकते, असा विषय आहे गायचा.
हा. आणि आज बघा लक्षा म्हणजे ह्या कालवडीकडे बघितल्यानंतर लोकांना लक्षाची आठवण येते.
हा, same to same to same काय बदल.
परवा आपण व्हिडिओ घेतला सहज प्रदर्शनात, का त्यानंतर काय फोन बिन लोकांचं?
हा, परवा व्हिडिओ घातला. फोन बिन भरपूर फोन आले, जवळजवळ लय काय नाही सत्तर ऐंशी फोन रोज येतात कालवड द्यायचे.
हा. हा हा.
त्यांना वाटतं की कालवड तिथं प्रदर्शनामध्ये बाजारातच नेलेली, विकले का विकले का, दुसरा काय फोन नाही, विकले का आणि द्यायचे आहे का.
हा हा हा. हा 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 हा. बघा लक्षाबरोबर पळण्याची तुमची इच्छा होती, पण आज लक्षाच थोडक्यात तुमच्या दारात आले होते.
होय,
काय सांगचाल?
एक स्वप्न होतं ते अधुरं राहिलं, लक्षावर पळायचं.
हा हा
त्याच्या पोटा म्हणजे त्याच्या आशीर्वादानच आणि गायींच्या आशीर्वादानं सेम टू सेम त्याच्यासारखी वस्तू आमच्या घरी जन्माला आली.
हम्म नक्कीच पांडुरंगाची कृपा, गळ्यात पांडुरंगाची माळ दिसते.
तर पांडुरंग
एक असं घडणं किंवा एखादी अशी वस्तू तयार होणं फार, आणि तुम्ही ठेवली सुद्धा इतकी जबरदस्त तिला. तसं बघायला गेलं तर आता लक्षाकडं म्हणजे लक्षाचा शेवटचा काळ आहे आणि आज सगळी दुनिया वाटेगावच्या दिशेने जाते, सगळी लोक रोज भेटतात, मोठ्या प्रमाणात सगळी महाराष्ट्रातील बैलगाडी मालक त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. आपण कधी भेटीला नेताय किंवा काय?
आहे जरा एक दोन दिवसात जायचं आमचं नियोजन आहे, फक्त जरा पावसामुळे थोडं थांबलेलं आहे, पण आम्ही आता कालवड घेऊन जाणार आहे एक दोन दिवसात.
हा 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 त्यांना माहिती आहे का तुमच्या दावणीला? त्यांच्या माहिती आहे.
हो हो माहित आहे माहित आहे, त्यांना बोललेलो त्या आज जाणार होतो, पण जरा आज जरा थोडं काहीतरी काम निघलं त्यामुळे राहिले.
हा हा हम्म. मित्रांनो बघू शकताय तुम्ही एक शर्यत क्षेत्रातील नावाजलेला नंदी लक्षा देव समजतात. लक्षा बैल म्हणायचं म्हटलं तरी अवघड गोष्ट आहे, कारण आज सगळीजण त्याला बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणून संबोधतात. आणि आता सध्याला मित्रांनो महाराष्ट्रात बघा तुम्ही, त्यां दादांना सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रात कुठंच नाही कालवड लक्षाची पैदास.
ऐकण्यात नाही तरी अजून,
हा पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे ऐकण्यात नाही की लक्षाची पैदास कुठे.
म्हणजे खोंड झालीत वगैरे, पण कालवड नाही अजून कुणाला ऐकले की कालवड झाली म्हणून.
हा लक्षाची पैदास म्हटले तर अनेक लोकांची मागणी झाली असतील, प्रवास प्रदर्शनाला अनेक लोकांनी कालवडीला विळखा घातलेला.
होय
भविष्यात कधी तुमची मागणी झाली तर देणार आहे किंवा नाही देणार?
नाही, एक स्वप्न होतं की बाबा खोंड व्हावा, पण नशिबाने कालवड झाली, त्यामुळे तर आता काही देणारच नाही.
हा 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 हा
हा खोंड झाला तर विषय वेगळा होता, पळला असता काय झाला तर, आता कालवड झाली, आम्ही काही विकत पण नाही आणि देणारही नाही कोणाला.
हा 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 एक नशीब जबरदस्त आहे आणि तुमच्याच दावणीला ही एवढी चांगली वस्तू आली. तिच्या आईकडे सुद्धा जाणार आहे आपण, गाई सुद्धा जातीवंतच असणार आहे तेवढ्याच पद्धतीची.
हो गाई पण जाते म्हणताय
व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सुद्धा जाऊया. थोड्या मापाटापाचा
बरं, आता पळून पळून जाणार आहे, पळून जाणार आहे, व्हिडिओ करा, पळून जाणार आहे.
मित्रांनो जेवढ्याचा लक्ष आणि तेवढ्याच मापाटापाची कालवड सुद्धा या दावणीला झालेली आहे.
ओ हो
आणि खरं सांगायचं म्हटलं तर गाई सुद्धा तेवढ्याच जबरदस्त अशा क्वालिटीची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. हायला डायरेक्ट उडी मारून जाते, बघू शकताय तुम्ही.
सर हो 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 हो
लक्षागतच आई सुद्धा तेवढ्याच मापाटापाची आणि तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळाली. असं वैभव आणि अशी संपत्ती किती पैसे असलं तरी मागून मिळत नाही, ती नशिबातच असावी लागती. आणि ती आज दादांच्या दावणीला घडलेली आहे. पलीकडे तुम्ही आई बघू शकताय त्याची गाई पण एकदम जबरदस्त माप आहे गाईचं.
हॅलो, हे हे कुठं आहे?
आणि या गाईच्या पोटी लक्षाचं एक आठवण म्हणून ही कालवड पैदा झालेली आहे आणि दादांच्या दावणीला आहे.
प्रदर्शनानंतर ना आता त्या दिवशी प्रदर्शनात होता तुम्ही, प्रदर्शनात आल्यानंतर ना अनेक लोकांची मागणी होत असेल किंवा काय मागणी झाली का अशी?
हा, मागणी भरपूर झाली, भरपूर फोन बिन आले, पण आपल्याला काय द्यायची नाही.
हा हा हा
आपल्याला अगोदर पण मागणी झालेली, ज्या वेळेला अं, ला- जन्मली त्यावेळेला आपले खिल्लार महाराष्ट्र शांत सूरज दिघे आहेत ना, अं, त्यांनी पोस्ट टाकलेली, तर त्यावेळेस पण आपल्याला चांगली मागणी झालेली, म्हणजे बाबा नु कुठं आहे काय पत्ता काढून त्यांनी फोन नंबरवर घेऊन, पण आपल्याला काय द्यायचीच नाही कालवड.
हम्म. हा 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 अ, शरीर म्हणाय गेलं तर आता तुम्ही लक्षाला बघितलं, लक्षासारखं शरीर पडलेलं शेम.
हा हा हा, सेम सेम लक्षासारखं शरीर पडलं.
हा हा हा
लक्ष थोडा लांब येईल याच्यापेक्षा, पण शरीराला तसंच. आता मोठं झाल्यावर तसं होऊ शकतंय, काय नाही अडचण.
बरोबर, त्याच्यागत शरीर.
हा
गाईचं वैशिष्ट्यच आहे म्हणजे असं.
हा, आणि आमच्या गायचं एक वैशिष्ट्य आहे की जसा बैल दाखवल त्याच पद्धतीत वासर त्याची अं, निघते.
हा हा जशी जसा बैल दाखल त्या पद्धतीने वंशावळ पड.
हा, वंश पडते. हा,
आतापर्यंत कुठं किती वेताची गाय आहे किंवा काय?
आता तशी तशी तिची तीन वेत झाली, पण पहिली दोन वेत म्हणजे असे अं, पहिल्या वेताला असं अपंग झालेलं, मग ते ल- दोन तीन महिन्यात म- मरून गेलं ते, आणि त्याच्यानंतर एक आठ महिन्यातच ही काय खाली झालेलं तिचं एक.
हा हा आता काय झालंय बघा, अनेक लोकांकडे बैलगाडी क्षेत्रात पैसे, अ, कोट्याधीश लोक या क्षेत्रामध्ये आहेत, परंतु अशी वस्तू तुमच्याच दावणीला लाभली.
ही आमचं सगळ्यात मोठं नशीब आहे की अशी वस्तू आमच्या दावणीला लाभली आहे.
हा
अशी पैसे देऊन किंवा विकत सुद्धा कोणाला भेटणार नाही, इतकी आम्हाला म्हणजे नशिबाने भेटली आम्हाला ही वस्तू.
हा हा आणि बघा आता लक्षाचं, लक्षासाठी काय बोलताल दोन शब्द?
अं, लक्षासाठी लक्ष लक्षाच होता, त्याची जागा कोणी घेऊ शकत नाही.
नाही बघितल्या त्या शर्यती त्या.
नाही, शर्यती सगळ्या आम्ही बघितल्या त्याच्या, त्यावेळेला आमची बैलच पळत होती, त्यामुळे शर्यती वगैरे त्याचं स्पीड काय होतं किंवा तो कुठं पळ किती पळत होता हे आम्ही सगळं डोळ्यानेच बघितलं.
हा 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 दादांना सांगितलं की लक्षाच्या गळ्यात पळण्याची इच्छा होती तुमच्या बाई.
हा, आमची भरपूर इच्छा होती की अं, लक्षाच्या गळ्यात एकदा पळावं, त्यावेळेला आपली पण बैल पळत होती, पण त्यावेळेला काय अं, शक्य झालं नाही आपल्याला की लक्ष पैराच झाला नाही त्यावेळेस.
हा हा हा
मग त्याच्या नशिबाने ही आता आपल्याला भेटली वस्तू, ती अं, आपलं भाग्यच म्हणायचं.
मोठी पैल मोठ्या प्रमाणात रकमेला मागितलं तर द्याचाल का?
नाही नाही नाही, मग आता सांगू शकत नाही मी, पण चांगल्या रकमेला भरपूर मोठ्या रकमेला मागितल्या, पण आपल्याला ती काही जाहीर करायचं नाही.
हा हा नाही. हा हा बघा अं, मित्रांनो, हे प्रेम असतंय आणि गोट्यामध्ये आल्यानंतर समाधान.
नाही.
जेवढी गायी असतील, अं, खिल्लार असेल, गीर असेल, तेवढी सर्व जनावर जातीवंत या ठिकाणी पाळलेली आहेत. आ, तसं म्हणा गेलं तर आता तुमचा सध्याला काय व्यवसाय काय किंवा काय?
अं, आपलं आल्याचा व्यापार आहे, आल्याचं म्हणजे शेतकऱ्याकडून घ्यायचं आणि पुढे मार्केटला वगैरे टाकायचं, टोळ्या वगैरे आहेत आपल्या.
हा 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 स्वतःच म्हणजे सगळं प्रोसेसिंग वगैरे करून.
हो, स्वतःच स्वतःच स्वतःच.
नक्कीच. आता लक्षाकडे दादांना सांगितलं कधी जात आहे?
हा, आता जाणार आहे आम्ही लक्ष त्यांना भेटायला, पण ते तिथले पण त्यांचे पण काहीतरी व्याप असते, ते घरी पाहिजेत किंवा आमचं इथलं आम्हाला पण नियोजन झालं पाहिजे, पावसाचं नियोजन, ह्या नियोजन एक दोन दिवसात आम्ही जाऊन येणार आहे.
हा हो. बघा मित्रांनो, अशी जातीवंत कालवड तयार होणे भाग्यवंताच्याच दावणीला. आता शरीर क्षेत्रात बघा बैल लागणं म्हणजे एखाद्याला फार मोठी गोष्ट आहे.
हा हा, बैल लागत नाही.
लय पैसे आहेत पण बैल लागत नाही, तशीच ही गोष्ट झाली तुमच्या दावणीला.
हा, तशी तशीच झाल्या.
हा.
बघा हिच्या पोटी एखादा चांगला.
ह्याच्या पोटी होऊ शकते भविष्यात, काय सांगू शकत नाही आपण, पण होऊ शकते की ह्याच्या पोटी लक्षासारखा अजून देईल आपल्याला ही
हा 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 अपेक्षा आहे म्हणजे. आणि पळवणार तुम्ही शर्यतीत परत?
अपेक्षा आहे. अं, चांगला असेल, पळणार असलं पळवायचा.
हा
प्रॉपर्टी तुमची किती बी असली आणि काय बी असली तरी अं, कोण कोणाच्या घरी जात नाही, पण ह्या वस्तूमुळे आपल्या घरी एवढी म्हणजे भरपूर लांब लोक येतात बघायला, फक्त बघायला.
हा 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 हम्म
त्या गोष्टीचं एवढं समाधान वाटतं ना की बोलूच नका.
म्हणजे आता पैशाला ह्याला किंमत नाही, ह्याला नाही.
हा, पैसे असं कुणी या घरी म्हटलं तरी येऊ शकत नाही, पण ही बघायसाठी वस्तू खास माणसं घरी येते आपल्या.
हा येऊन थांबत्यात, गोट्यात येणार, बघणार.
हा, थांबते बाबा, बोलणं बिलणं, हा तेच ना.
हा गाय पण एकदम अग्रेसिव्ह आहे.